हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Feeling. Feelingचा मराठीत अर्थ भावना, संवेदनशीलता, स्पर्शज्ञान, जाणीव किंवा सहानुभूती होत आहे. Feelingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have a good feeling about this. दुसरा वाक्य आहे, She gave me a warm feeling of comfort. तिसरा वाक्य आहे, The feeling of excitement filled the air. चौथा वाक्य आहे, His feeling for her was clear. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.